नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांप्रमाणे सध्या ज्वेलरीमध्येही वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात. ज्वेलरीशिवाय स्त्रियांचे सौंदर्य हे अपूर्णच आहे. ज्वेलरीमध्ये सर्वात आवडता प्रकार म्हणजे इयरिंग्स. आपले इयरिंग्स जितके हटके डिझाईनचे असतील ना, तितका ओव्हरऑल लुक हा छान दिसतो. सध्या सोन्याच्या इयरिंग्सप्रमाणे चांदीचे इयरिंग्स हे खूपच फॅशनमध्ये आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले चांदीचे कानातल्याचे सुंदर डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याचे ब्युटिफुल नाजूक चांदीचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्यामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात. मॉडर्न व ट्रेंडी लुकसाठी तुम्ही असे चांदीचे कानातले बनवून घेऊ शकता. ह्यामध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये असल्यामुळे तुम्ही डेली यूजसाठीही वापरू शकता. चांदीचे कानातले कोणत्याही आउटफिटसोबत ट्राय करता येतात व दिसायलाही स्मार्ट आणि स्टायलिश लुक देतात. हे चांदीच्या कानातल्यामध्ये वेगवेगळे कलरचे स्टोन देखील यूज केलेले आहेत. हे डेली यूजसाठी सुद्धा खूपच छान दिसतात. तसेच नाजूक असल्यामुळे पार्टीज, फंक्शनसाठी किंवा वेस्टर्न आउटफिटसोबत घालण्यासाठी निवडू शकता. असे इयरिंग्स घातल्यावर खूपच स्मार्ट दिसतात. लग्न समारंभांना, कार्यक्रमांना किंवा सणावारांना घालण्यासाठी जर असे इयरिंग्स बनवून घेतलात तरी खूप सुंदर दिसतात, कारण हे कोणत्याही आउटफिटसोबत तितकेच मॅचिंग आणि परफेक्ट लुक देतात. अतिशय सुंदर सुंदर व ब्युटिफुल डिझाईन्समध्ये हे आहेत. अनेक जणी चांदीचे कानातले काही दिवसांनी काळे पडतात म्हणून घेत नाहीत, पण तुम्ही जर शुद्ध चांदीमध्ये बनवून घेतला तर तुमचे कानातले अजिबात काळे पडणार नाहीत. शिवाय चांदीचे कानातले घातल्याने आपल्या आरोग्याला देखील फायदा असतो. या चांदीच्या इयरिंग्समध्ये वेगवेगळे पॅटर्न व वेगवेगळे डिझाईन्स निवडता येतात, जे घातल्यावर सुद्धा तितकाच एलिगंट लुक देतात. ट्रेंडी आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही असे सिल्वर इयरिंगचे कलेक्शन तुमच्याही वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा. पार्टीज, फंक्शन्समध्ये घालण्यासाठीही अगदी सुंदर आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे नाजूक बनवून घेऊ शकता किंवा ऑफिस वेअरसाठी किंवा कॉलेज गर्ल असाल तर असे इयरिंग्स घातल्यावर तितकाच एलिगंट आणि क्लासिक लुक मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.